मुंबई अभिनेता गोविंदा उत्तर पश्चिम मुंबईतून खासदारकी लढवणार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे गटात सामील. याविषयीची अधिक माहिती अशी की, चौदा वर्षापासून ज्यांनी राजकारणातून दुरावा केला ते सुपरस्टार गोविंदा आज अखेर गुरुवारी शिवसेनेत प्रवेश केल्याने शिवसेनेचे झाल्याचे दिसत आहे व एकूण आठ लोकसभेमध्ये उमेदवारी जाहीर केल्याने अचानक अभिनेता गोविंदा यांनी चौदा वर्षानंतर शिवसेनेत केलेला प्रवेश हा संजीवनी ठरेल व येणाऱ्या काळात खासदारकी मोठ्या प्रमाणात निवडून येतील असा देखील विश्वास वर्तवला जात आहे. कारण प्रत्येक पक्षातून स्टार अभिनेते कलाकारांना प्राधान्य दिलं जात आहे. तसेच गोविंदा यांनी फिल्म इंडस्ट्रीजसाठी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केलेल्या कामाचे कौतुक देखील केले. यावेळेस राज्यसभेचे आजी माजी आमदार, खासदार व नीलम गोऱ्हे ह्या देखील उपस्थित होत्या. नीलम गोऱ्हे देखील यांनी त्यांचा अभिनंदन केलं. रिपीट, नीलम गोऱ्हे यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलं. आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे मुंबई पश्चिममध्ये वर्चस्व वाढल्याचे दिसत आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेना लोकसभेमध्ये सर्वात जास्त उमेदवार निवडून येतील असं देखील तर्क वितर्क लावले जात आहे.